नगर शिर्डी रस्त्याच्या कामासाठी खासदार निलेश लंके यांचे उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू असून केंद्रीय मंत्री गडकरींशीच बैठक झाली असती तर निकाल लागला असता, असा टोला लंकेंनी पालकमंत्री विखे पाटलांना लगावलाय. नगर शिर्डी महामार्गाचे रखडलेले काम सुरू व्हावे यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार निलेश लंके यांनी पुकारलेले उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. जोपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर रस्त्याचे प्रत्यक्षात काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण मागं घेणार नाही, अशी ठाम भूमिका खासदार लंकेंनी घेतली आहे. दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात गुरुवारी मुंबई येथे बैठक घेतली. मात्र लंके यांनी नगर शिर्डी मार्ग राज्याचा नव्हे तर केंद्राच्या अखत्यारीत येतो. पालकमंत्र्यांनी बैठक घेतली ही या रस्त्याबाबत नव्हतीच, त्यांना बैठक घ्यायचीच होती तर थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करायला हवी होती. कदाचित कामाच्या व्यापात ते विसरले असेल, असा टोला लगावलाय.
अधिकाऱ्यांशी चर्चा होत असताना ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित होतं तसं काय त्यांच्याकडून सकारात्मक उत्तर न मिळाल्यामुळे आम्ही ते उपोषण आज परत सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. आमची मागणी एकच आहे की रस्त्याचं काम पूर्ण ताकदीने सुरू झालं पाहिजे. पूर्ण ताकदीने म्हणजे पंच्याहत्तर किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याला एक डंपर आणि एखादा रोलर गेला म्हणजे आणि एक दोन खडीच्या गाड्या खाली गेल्या म्हणजे ते पूर्ण ताकदीने काम चालू होत नाही. त्याला ज्या वेळेस आपण टेंडर करतो त्या टेंडरमध्ये एक क्लॉज असतो टाकलेला की तुमच्याकडे मशिनरी किती, तुमच्याकडे यंत्रणा किती, ती तेवढी यंत्रणा आम्हाला दाखवायची त्यांनी. आणि दुसरं असं अधिकाऱ्यांनी ठेकेदाराकडून लेखी घ्यायचं आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी द्यायचं का इतक्या इतक्या टाईम बॉन्डमध्ये ते काम पूर्ण होईल, ह्या महिन्यामध्ये ह्या कामाचा प्रोग्रेस एवढा, पुढच्या महिन्यात कामाचा एवढा प्रोग्रेस, असं आम्हाला लेखी द्यायचं तर आम्ही उठणार आहे, नाही ते आप उपोषण चालू राहील. नाही, शिर्डीच्या खासदारांना त्यांचा माझा काल फोनद्वारे संपर्क झाला. त्यांना अतिशय महत्त्वाच्या काही दिल्लीमध्ये मिटिंग होत्या वाकचौरे साहेबांना, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. याचा अर्थ त्यांचं दुर्लक्ष आहे असं काही नाही, ते माझ्या डे टू डे संपर्कात आहेत, त्यामुळं ते सुद्धा आज त्यांचं दिल्लीचं काम उरकलं तर येतील ते. त्यांनी जी मिटिंग घेतली त्यांच्या माझ्या माहितीनुसार एवढं कामाच्या व्यापात त्यांच्या लक्षात आलं नसेल. त्यांनी राज्य सरकारच्या मंत्री महोदय आणि ती अशी मिटिंग कॉल केली, पण हे रस्ता केंद्राच्या अखत्यारीतला रस्ता आहे. एखाद्या दिवस गडबडीत का राज्याच्या एवढ्या मोठ्या व्यापात त्यांच्या लक्षात नसेल राहिलं, पण ते केंद्राच्या अखत्यारीतला रस्ता आहे, आदरणीय गडकरी साहेबांच्या अखत्यारीतला रस्ता आहे. त्यामुळं हा मुद्दा थोडा बाजूला गेला. आणि या रस्त्याची निविदा एक हजार कोटी रुपयाची निविदा आहे. एका दिवस प्रॉपरली आकडेवारी त्यांच्यासमोर गेली नसेल, शेवट काम असताना माणसाकडून कधी कधी प्रॉपर आकडेवारी जात नाही. काल नाही मिटिंग, काहीतरी परवा मिटिंग झाली, पण ह्या रस्त्याचा आणि त्या मिटिंगचा काहीच संबंध नाही. तुम्ही जरा प्रॉपरली जा, अं, जर तुम्हाला ती या रस्त्याच्या बाबत मिटिंगच करायची असती तर गडकरी साहेबांसमोर करायला पाहिजे मिटिंग, गडकरी साहेबांशी अ, संपर्क करून हे करायला पाहिजे. म्हणजे अ, मी सांगितलं त्यांना दुसरे काही काम असतील त्यात हा विषय पण घेतो ना आपण, नाही का एखादा चार विषय असल्यानंतर एखादा विषय अरे ते काय झालं कामाचं असा विषय झाला असं, पण त्याच्या आणि या रस्त्याच्या मिटिंगचा काही संबंध नाही.
खरं तर नगर-शिर्डी रस्त्याच्या कामाला एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी मिळाली, मात्र पावसामुळे हे काम रखडल्याचं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं असून सध्या रस्त्याच्या मेंटेनन्सचं काम सुरू असून सप्टेंबर महिन्यापर्यंत काम सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मात्र प्रत्यक्षात जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची भूमिका खासदार निलेश लंके यांनी घेतली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.